ही जी झालेली घटना, या घटनेमध्ये मला जातीबद्दल बोलायचं नाही, पण मला त्या माणसाबद्दल, त्या माणुसकीबद्दल, त्या केलेल्या कृत्याबद्दल बोलायचं. तर त्या जातीपासून मला एकच गोष्ट बोलायची आहे, तेरी गीता भी रहने दे, तेरी गीता भी रहने दे, तेरा कुरान भी रहने दे, नादान है मेरा बच्चा उसे नादान ही रहने दे, नादान है मेरा बच्चा उसे नादान ही रहने दे. यहाँ हिंदू बना कोई, यहाँ मुस्लिम बना कोई, इसे कुछ भी बना मत, इसे कुछ भी बना मत, इसे इंसान ही रहने दे. तर माणूस आणि माणुसकी या गोष्टीबद्दल, याच्याबद्दल मला बोलायचं आहे. ही कहाणी सुरू करतो. ही झालेली घटना ही मुंबईमधली घटना आहे. मुंबईमधील एका पार्कमध्ये एक मुलगी खेळत होती. ती मुलगी खेळत असताना एक 70 वर्षाचा युवक तिथे येतो आणि त्या मुलीला आपल्या शेजारी बोलवतो, बसवतो, तिला खायला देतो. खायला दिल्यानंतर तो तिला तुझ्याच वडिलांनी मला तुला घेण्यासाठी पाठवले असं बोलतो आणि ती मुलगी त्या माणसावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत निघून जाते. निघून गेल्यानंतर साईडला एक मेन हायवे केलेला असतो, तिथे एक टॅक्सीवाल्याला बोलवतो, टॅक्सी करतो, त्या मुलीला घेऊन रेल्वे स्टेशनकडे निघून जातो. रेल्वे स्टेशनला गेल्यानंतर दुसऱ्या रेल्वे स्टेशनला दुसऱ्या स्टॉपला उतरतो. उतरल्यानंतर तिथून एका रिक्षा करतो आणि रिक्षा करून त्या मुलीला घेऊन कांजूर मार्ग या हायवेलगत घेऊन जातो आणि या साईडला त्या रिक्षाने उतरतो. उतरल्यानंतर रिक्षा तिथून निघून जातो आणि ती त्या मुलीला घेऊन त्या कंटेनरमध्ये, तिथे एक कंटेनर उभा असतं, खराब झालेलं कंटेनर असतं, त्या कंटेनरमध्ये घेऊन जातो आणि तिच्यावर एक लैंगिक अत्याचार करतो. काय गोष्टी करून तो तिथून निघून जातो. जिथं मुलगी खेळत असते, तिची आई नंतर पाहते, 5च्या सुमाराशी 3:30 वाजता 3 वाजता झालेली घटना आहे. पाहते तिला मुलगी दिसत नाही. तिकडे तिकडे चौकशी करते पण मुलीचा बेपत्ता असतो. हीच गोष्ट घेऊन ती पोलीस स्टेशनमध्ये जाते. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करते आणि कंप्लीट केल्याच्यानंतर काही तासात तिचा शोध चालू होतो. चालू झाल्यानंतर CCTV check केले जातात. CCTVमध्ये तिला ट्रॅक केलं जातं आणि ती रेल्वे स्टेशनच्या नंतर टॅक्सी हे पूर्ण ते रूट चेक केला जातो आणि त्या मुलीला तिथं बाहेर काढलं जातं. तोपर्यंत तो इसम तिथून निघून गेलेला असतो. ही जी घटना आहे वडाळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत झालेली घटना आहे मुंबईमधील. आणि वडाळा TT पोलिसांनी या आरोपीला, ज्याचं नाव आहे मुख्तार अहमद मोहम्मद शेख, वय वर्ष 70, याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस अजून करत आहेत. तर या गोष्टीवरून, या झालेल्या कहाणीवरून एवढं समजतं की त्या लहान मुलींनी त्या माणसावर विश्वास ठेवायची गरज नव्हती. त्या लहान मुलीला त्या मुलीला सांगणं ही काळाची गरज होती की बाबा बॅड टच गुड टच हे शिकवा, तिला कोणत्याही व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, कोणी काय खायला दिलं तर ते खाऊ नका. अशा गोष्टी पालकांनी त्या मुलीला शिकवणे ही काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, जी आई होती तिची, तिने टायमाच टायमाला मुलीकडे लक्ष देणं जरुरी होतं. काम करणं इम्पॉर्टंट नाही, त्यावेळेस लक्ष देणं हे इम्पॉर्टंट होतं. तिने जर लक्ष दिलं असतं तर एवढं होत नव्हतं, एवढं होण्याची गरज नव्हती. आता त्या मुलीचं जीवन बरबाद, त्या माणसाचं एक तर 70 वर्षाचा युवक एवढं करू शकतो, तर बाकीची सोच विचार ही खूप लांबची गोष्ट आहे. सिनियर सिटीजन माणूस आहे, एक चांगल्या भावनेने, चांगल्या माणुसकीच्या नात्यानं सगळे लोकं त्याला पाहतात. भारत सरकार, महाराष्ट्र सरकार त्याला सिनियर सिटीजनचा कोटा देतो, एक आदर्श व्यक्ती या नावाने ओळखलं जातं. पण तरी पण असे कृत्य करतो हे कुठंतरी माणुसकीला काळीमा लावणारं कृत्य आहे. तरी माणुसकी मरत चालली असं या घटनेवरून वाटतं.